Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा पंचायत समितीचा गटविकास अधिकारी लाखो रुपये घेताना रंगेहात अटक, जिल्हाभर उडाली खळबळ. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेत सुरगाणा गावात केलेल्या कामाचे 2 कोटी 32 लाख 30 हजारांचे थकीत बिले काढून देण्याकरिता ठेकेदाराकडून 2,10,000ची लाच घेणारा सुरगाणा पंचायत समितीचा वर्ग 1 गटविकास अधिकारी महेश गोकुळ पोद्दार याला लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केली. एसीबीने दिलेली माहिती अशी: तक्रारदार ठेकेदार आहेत. त्यांनी सुरगाणामध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत 2 कोटी 32 लाख 30 हजारांची कामे केले. या कामांचे थकीत बिल काढण्याकरिता तक्रारदार यांनी पंचायत समिती कार्यालयात बिल सादर केली होती. बिल काढून देण्याच्या मोबदल्यात गट विकास अधिकारी महेश पोतदार याने तक्रारदारांकडे 2,10,000च्या लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी एसीबीकडे तक्रार केली. पथकाने पंचायत समिती कार्यालयात सापळा रचला. गटविकास अधिकारी पोतदार यास तक्रारदाराकडून 2,10,000ची रक्कम घेताना पथकाने रंगेहात अटक केली. निरीक्षक राजेंद्र सानप यांच्या पथकाने अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली. दरम्यान या कारवाईने सुरगाणा तालुक्यासह नाशिक जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.